मित्रांनो, आपल्या भारतात अनेक दरोडे पडले आहेत. या मोठ्या दरोड्यांनी आपापल्या काळात भारतामध्ये प्रचंड दहशत निर्माण केली होती. त्यामुळे इंग्रज पण या दरोडेखोरांचं नाव ऐकलं की चळाचळा कापायचे. आज मी तुम्हाला एका अशा डाकूबद्दल सांगणार आहे ज्याचे नाव दहशतीच्या दुनियेत टॉपला होते आणि तो जिथून पण जायचा त्या ठिकाणी लोक राहत नसायचे. त्या डाकूचं नाव होतं behram. त्याच्या टोळीत दोनशे जण होते आणि डॉली नावाची एक पोरगी पण होती. ते यात्रेकरू, व्यापाऱ्यांचे गट आणि लग्नाच्या मिरवणुकीतील लोकांना गायब करायचे. या डाकूने एक दोन नाही तर नऊशे एकतीस लोकांना मारलं होतं आणि नंतर त्यांचे सामान लुटायचे. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी त्याच्यासोबत असं काय घडलं याची कल्पनाही त्या भयंकर डाकूने केली नव्हती. बहरामच्या टोळीतील दोनशे क्रूर दरोडेखोर. भारतातील सर्वात खतरनाक डाकू म्हटले जायचे त्याचे नाव thug behram होते. त्यांचा जन्म सतराशे पासष्ट मध्ये मध्य प्रदेशातील जबलपूर येथे झाला. लहानपणी तो त्याच्यापेक्षा पंचवीस वर्षांनी मोठ्या असलेल्या डाकू सय्यद अमीर अलीशी मैत्री झाली. त्याच्या संगतीत राहून त्याचे आयुष्य चुकीच्या मार्गावर जाऊ लागले. वयाच्या दहाव्या वर्षी त्याला अमीर अलीने फसवणूक, खून आणि दरोड्याच्या युक्त्या शिकवल्या होत्या. सतराशे ऐंशीच्या काळात व्यापारी लोक व्यापारासाठी दिल्ली ते ग्वाल्हेरचा प्रवास करायचे. अवघ्या दहा वर्षात बहरामने इतके दरोडे आणि खून केले की लोक त्याच्या नावाने थरथर कापू लागले. त्याच्या या दहशतीमुळे लोकांनी दिल्ली ते ग्वाल्हेरचा प्रवास बंद केला. ताफ्यातील लोकांचा मर्डर. योजनेनुसार जर डाकूची संख्या पुढील लोकांच्या संख्येपेक्षा कमी असली तर ते हल्ला कधीच करत नव्हते. जर का डाकूंची संख्या जास्त असेल तर ते वेश धारण करून व्यापाऱ्यांच्या ताफ्यात, यात्रेकरूंच्या गट आणि लग्नाच्या मिरवणुकीत सामील व्हायचे. यानंतर मैत्री प्रस्थापित करून त्यांना मादक पदार्थ खायला द्यायचे. ती व्यक्ती बेशुद्ध पडताच सर्व काही लुटून पळून जायचे. जर त्यातील काही लोकांनी नशा नाही केली तर ते डाकू दुसरी पद्धत वापरत. ते ताफ्यासह पुढे जातात आणि संधी मिळताच ताफ्यातील प्रत्येक व्यक्तीला मारून गायब करण्यास सुरुवात करायचे. हत्येनंतर ते मृतदेह मातीत गाडायचे. त्यामुळे त्यांचे मृतदेह कधीच मिळाले नाहीत. बहरामच्या टोळीने आतापर्यंत नऊशे एकतीस लोकांची हत्या केली आहे. त्यापैकी दीडशे खून एकट्या बहरामने केले आहेत. लोकांना मारण्यासाठी तो एक खास पद्धत वापरायचा. तो नेहमी सोबत पिवळा रुमाल ठेवायचा. त्यात एक रुपयाचा ठोकळा असायचा. तो समोरील व्यक्तीच्या गळ्यात रुमाल बांधायचा आणि रुमालात असलेल्या एका रुपयाच्या ठोकळ्याने पीडितेचा गळा दाबून खून करायचा. तो रुमालानेच खून का करायचा?
याचं कारण असं की बेहरामला खून करताना रक्त सांडलेलं आवडत नव्हते आणि तो रक्ताला खूप भ्यायचा, म्हणून तो रुमालानेच खून करायचा. डेड बॉडीजला विहिरीत किंवा पुरून टाकायचा. मर्डर करताना सांकेतिक भाषा वापरणे. गुन्हा करताना बेहरामच्या टोळीने रामोस नावाची सांकेतिक भाषा वापरली. या भाषेतून बेहराम आपल्या टोळीतील सदस्यांना ताफ्यातील कोणत्या व्यक्तीला लक्ष्य करायचे आणि कधी खून करून पैसे लुटायचे हे सांगत असे. टोळीतील लोक इतके निर्दयी होते की त्यांनी ताफ्यातील प्रत्येकाला ठार मारण्यास मागे पुढे पाहिले नाही. ज्यावेळी या घटना घडत होत्या त्यावेळी आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते. मोठ्या संख्येने लोक गायब झाल्यामुळे इंग्रजांना लयच टेन्शन आलेलं. मग त्यांनी ब्रिटनमधून पाच अधिकाऱ्यांचे पथक तपासासाठी पाठवले. बराच पाठलाग केल्यानंतर या घटनांमागे बेहराम टोळीचा हात असल्याचे पथकाला आढळून आले. मात्र ते कोणालाही पकडू शकले नाहीत, कारण हे सगळे डाकू ज्यांना त्यांनी मारले त्यांच्याच गावात लबाड बोलून राहायचे आणि नंतर सुगी झाली की धान्य विकायला निघालोय म्हणून त्या गावातून गायब व्हायचे. पुढे डॉली आणि बेहराम यांची भांडणं व्हायला लागली, कारण तिला त्याच्यासोबत काम करायचं नव्हतं आणि ती टोळी सोडून निघून गेली. ती टोळी सोडून निघून गेली असली तरी बेहरामला काय फरक पडला नाही आणि त्याने त्याचं काम चालूच ठेवलं. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी पकडले आणि फाशी. डाकू बेहरामची क्रूरता सतराशे नव्वद ते अठराशे चाळीस या पन्नास वर्षापर्यंत चालू होती. शेवटी इंग्रज सरकारने दबावाखाली कॅप्टन स्लीमन याला अठराशे बावीस मध्ये बेहरामला पकडण्यासाठी भारतात पाठवले. स्लीमनने बेहरामला पकडण्यासाठी सुमारे पंधरा वर्षे अनेक शहरे शोधली. अखेरीस विल्यमला बेहरामचा एक सदस्य सय्यद अमीर अलीच्या ठावठिकाणाविषयी माहिती मिळाली. पोलीस त्याच्या घरी पोहोचले, मात्र तोपर्यंत तो फरार झाला होता. संतप्त झालेल्या इंग्रजांनी कुटुंबातील इतरांना अटक केली. आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी अमीर अलीने अखेर बेहरामची माहिती दिली. त्यानंतर अठराशे अडोतीस मध्ये स्लीमनने बेहरामला अटक केली. ज्यावेळी बेहरामला अटक केली तेव्हा तो पंच्याहत्तर वर्षांचा होता. त्याच्या अटकेनंतर त्याच्या टोळीतील बाकीचेही एक एक करून पकडले गेले. अठराशे चाळीस मध्ये डाकू बेहरामला त्याच्या सर्व कुख्यात साथीदारांसह जबलपूरमध्ये एका झाडावर फाशी देण्यात आली.